इथं बसू ना आता आपण दहा मिनिटं बसू ना. काही नाही.
हाय गाईज, गुड मॉर्निंग. तर Pranay kharkharच्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत असेल. तर तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल मी कुठे झालं कुठे काही नाही. तर चला तर काही तर मी आता चालले बाहेर थोडंसं कॉलेजला जाईन तर टिटवाळ्याला जाईन. तर ब्लॉग आपला कंटिन्यू बघा. जो कोणी आपल्या ब्लॉग ब्लॉगमध्ये नवीन असेल तर पहिले सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर करा. तर चला तर कंटिन्यू बघा. तर मी काय चाललो आता, बबल्या आले गेला, दाखवतो बबल्याला. चला बबल्या, हाय, चला जायचं का? फायनली पोहोचलो आम्ही टिटवाळ्याच्या मंदिरात. बघा आपला मेंबर साहिल ॲड झालेला आहे. चला जाऊ, चला पहिले या मंदिरात.
इकडून ये. इथं बसू ना आता आपण दहा मिनिटं बसू ना. काही नाही.
फायनल आमचं दर्शन झालेलं आहे. इकडं बघा मंदिर. चला एक तलाव, मासं बघा, हे बघ दिसतात का मासं बघा, मला दिसत नाही इथले. ते बघ करवालेत काय, शिवळ्याच्या पात्या आहेत काय.
मंगूर आहेत.
तर फायनली दर्शन करून झालं, तर आलो बाहेर आम्ही. मस्त दाखवा आपण वडापाव, आम्ही घर वडापाव मग घरच्याच आणलेला आपण. तर पहिले वडापाव बिडापाव खातो, गार्डनमध्ये बसले. चला नंतर भेटू तुम्हाला.
पावायला चला जा.
<laughs> चला चला चला
टोच का मारते ना.
त्याच बोलता काय. तर आम्ही पोचलो कॉलेजला. तर कॉलेजला आलो टिटवाला शा बघा, येऊ बघा ट्रेनिंग चालू होती पोरांची. फायनली कॉलेज सुटलेलं आमचं. आता बबल्या गेला आम्हाला सोडून, तर आता आम्हाला इथं सार्थक गेला. चला तर आम्ही जातो घरी पहिले. काहीच कॉलेजवरच्या घरी आलो, तसंच चालवलं बस स्टॉप, बस स्टॉपवर चाललेलो. तर घरी आलो तर गाडीच चालू नाही होत. तर आपला दादा आला गॅरेजवाला. दादा इकडे बघ, तर दादा काम करतोय गॅरेजचा. तर बघू आता, करंट नाही लागत ना.
हम्म.
गाईज तर गाडी झाली चालू आता. तर आता मी पहिले जेवण करतो. चला जेवण करतो पहिले. आईचं जेवण झालं तसं आलं डायरेक्ट पंक्चर काढायला. बघा गाडीचं पंक्चर काढायला लावलेलं आहे इकडं. बघा गाडीचं पंक्चर काढायला लावले. आज गाडीने नको करून ठेवले मला. चला भेटू पंक्चर झालं. पंक्चर चालू काम चालू आहे आपला. काहीच फायनली पोहोचलो जिममध्ये. तर बघा जिममध्ये जास्त. तर आता जस्ट जिमच्या आलो घरी, तर पहिले कपडे चेंज केलं. तर चालले आता मी बिर्ला गेटला, गोल मैदानला. चला तर गाईज मी जातो. तर बघा बाहेर किती कालोख पडले आमच्या इकडं, म्हणजे लाईट गेले ना. तर जाऊन येतो पहिले जिममधल्या, जिममध्ये बोलतो सॉरी बिर्ला गेटच्या. तर चला तर तुम्हाला समजायलाच जिम बिर्ला गेटला कसं झालं. चला जातो. काय तर मी आल्या काकींची तर तर काकीने बघा काय करायला लावले, कोथिंबीर का
कोथिंबीर. उद्या कोथिंबीर वडे बनवायचे.
वडे का. चला जाऊ, चला बस झाला. न्यायला टिकला का असं म्हणायला लागले एवढा.
ये या ताईनी सगळ्यांच्या लावलेल्या आहे टिकलाच पूजा केली ना तिने.
हा चला आम्ही चाललोय, जाऊन येतो पहिले. तरी बघा काकीनी मेथी सोलवायला लागले ना. कोथिंबीर का उद्या स्पेशल काहीतरी काय.
कोथिंबीर. ते कोथिंबीर वडी, खीर पुरी, छोले, फ्लावर भात.
हा असं वाटतं काकी तर जास्तच बोलते मला असं वाटलं, पण नाही काकी सगळ्या बनवत आपली. तर चला जातो आम्ही पहिले, let's go. लगटला तर बघा ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आपल्या. तर कशाडे चालल्या कशाडे नाही. एल के कलेक्शनमध्ये आम्ही आलेलो आहे आता. बघा पर पन्नास टक्के. हा बघा इथं चालू आता घरी मार्केटमध्ये आलतो. हा काय चायनीज घ्यायला आलेलं बंधू चायनीजवाल्याकडं. बघा काय चायनीज घेतो आता. तर मी पहिले जेवण करतो मस्त. मी आताच बाहेरून आलो तर पहिले घेतलं मस्त चिकन खाला आणि भाकरी. तर चला मी काही जेवण करतो पहिले. चला गाईज तर आता जस्ट जेवण झालं. तर गाईज तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. रक्षाबंधनचा ब्लॉग पण येईल आपला, तो पण बघा. तर असंच प्रेम देत जा. तर जरा तुम्ही ब्लॉगला एट इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, एक सबस्क्राईबर करा आणि शेअर करा. Bye bye. जय हिंद, जय महाराष्ट्र.